छोट्या पडद्यावरच्या मालिकांची लोकप्रियता ही टी आर पीवरून ठरवली जाते. त्यामुळे टी आर पीच्या शर्यतीत अग्रेसर राहण्यासाठी नवीन मालिका सुरू करणे, कथानकात वेगळे ट्विस्ट आणणे, मालिकेत लीप घेणे असे विविध प्रयोग वाहिनीकडून केले जातात. गेल्या काही वर्षांपासून टी आर पीच्या शर्यतीत स्टार प्रवाह वाहिनी आघाडीवर आहे. स्टार प्रवाह वाहिनीचे ठरलं तर मग मालिका गेले दोन वर्ष छोट्या पडद्यावर अधिराज्य गाजवत आहे. या मालिकेने सुरू झाल्यापासून टी आर पीच्या शर्यतीत आपले पहिले स्थान कायम राखले होते. पण अनेक महिन्यांनी टी आर पीच्या शर्यतीत मोठा उलटफेर झाल्याचं पाहायला मिळत आहे. नुकताच समोर आलेल्या माहितीनुसार ठरलं तर मग मालिकेने टी आर पीच्या शर्यतीत आपले पहिले स्थान गमावले आहे. ठरलं तर मग मालिकेच्या जागी पहिल्या स्थानी अद्वैत कलाची लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेने झेप घेतली आहे. याबद्दल या मालिकेत भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रीने पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. लक्ष्मीच्या पावलांनी फेम दीपाली पानसरे यांनी पोस्ट शेअर करत लिहिलं आहे की, स्टार प्रवाहामध्ये नंबर वन स्थान गाठल्याबद्दल आमच्या संपूर्ण लक्ष्मीच्या पावलांनी टीमचं हार्दिक अभिनंदन. हे यश आमचं कठोर परिश्रम, समर्पण आणि टीमवर्कचं प्रतीक आहे. भविष्यात अजून मोठा पल्ला गाठायचा आहे. आमच्या संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. याशिवाय कलाची आईची भूमिका साकारणाऱ्या किशोरी अंबिये यांनी देखील मालिकेने पहिले स्थान गाठल्यावर इंस्टाग्रामवर स्टोरी शेअर करत आनंद व्यक्त केला. गेल्या आठवड्याच्या म्हणजेच अठरा जानेवारी ते चोवीस जानेवारीच्या टी आर पीनुसार लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका पहिल्या स्थानावर आहे, तर सायली अर्जुनची ठरलं तर मग मालिका दुसऱ्या स्थानावर आहे. तसेच थोडं तुझं थोडं माझं, घरोघरी मातीच्या चुली आणि प्रेमाची गोष्ट या मालिका टी आर पीच्या शर्यतीत अनुक्रमे तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या स्थानावर आहे. तर टी आर पीच्या शर्यतीत हा मोठा बदल झालेला पाहून तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.